शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले परत एकदा स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड आणि त्या ठिकाणी कुठल्या व्हरायट्या वापरल्या पाहिजेत त्या संदर्भात आपण माहिती घेऊ. सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड करत असताना चांगल्या जातीची निवड करणं. कापूस या पिकामध्ये ज्या मार्केटमध्ये व्हरायट्या उपलब्ध आहेत त्यापैकी शेतकऱ्यांना अनुभवाच्या ज्या असतील किंवा तुमच्या अनुभवाच्या ज्या चांगल्या व्हरायट्या असतील त्या तुम्ही त्या ठिकाणी निवड करायची आहे. जसं मी तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, ज्या माझ्या अनुभवातल्या व्हरायट्या आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती मी मागील व्हिडिओमध्ये पण दिली होती, परत एक वेळेस सांगतो की आपण ज्या मार्केटला उपलब्ध असलेल्या चांगल्या मोठ्या बोंडाच्या व्हरायट्या आहेत, जसं टेरा सीडचं 9135 येतं, त्याच पद्धतीनं सुपर टार्गेट येतं साई भाविया सीड्स या कंपनीचं, त्याचप्रमाणे मायको सीडचं बाउन्सर एक व्हरायटी येते, आणखी इतरही व्हरायटी आहे, 7067 आहे, अशा बऱ्याचशा व्हरायटी आहे, पंगा आहे तुलसी सीड्स या कंपनीचं. त्या अशा व्हरायटीचं तुम्ही त्या ठिकाणी वाणाची निवड करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्यापासून फायदा होईल. हे झालं शेतकरी मित्रांनो कापूस या वाणाविषयी माहिती. इतर काही आपले प्रश्न असतील कुठल्या वाणाविषयी आपण जरूर विचारा, त्या संदर्भात माहिती आपल्याला दिली जाईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कापूस या पिकामध्ये कापसाची लागवडीचे अंतर. कापसाचे जे लागवडीचे बऱ्याचशा पद्धती आहे शेतकरी मित्रांनो, त्यापैकी आपण जी पद्धती या ठिकाणी वापरलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे. या ठिकाणी हा जो कापूस लावलेला आहे शेतकरी मित्रांनो, तो लावलेला आहे 4 बाय 1.25 फूट 1.5 फूट याप्रमाणे लावलेला आहे. म्हणजे अंदाजे 1.25 फूट ते 1.5 फुटाच्या अंतराने बी लावलेला आहे. दोन झाडातलं अंतर आणि दोन सरीतलं अंतर आहे शेतकरी मित्रांनो 4 फुटाची सरी आहे. 4 फुटाची सरी आपण यासाठी निवडायची शेतकरी मित्रांनो, मध्यम ते कुठल्याही प्रकारची जमीन असेल तर 4 फुटाची सरी आपल्याला त्या ठिकाणी एक घेऊन जाते. अशा पद्धतीने जर आपण पद्धतीची लागवड निवड केली, अशा पद्धतीने जर आपण कापसाची लागवड केली तर आपल्याला यामध्ये जास्तीत जास्त बियाणाची संख्या ठेवता येते शेतकरी मित्रांनो. अशा म्हणजे त्यामध्ये आपण जास्त बियाणं टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला झाडाची संख्या जास्तीत जास्त त्या ठिकाणी ठेवता येते. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त झाडाची जर संख्या आपण राखू शकलो प्रति एकरी तर आपल्याला उत्पादनही जास्त मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला ती एक एकच बीज आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला प्रत्येक फुले आपण जसं लावणार आहोत प्रत्येक ठिकाणी जे बी टाकणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला एक एकच बी टाकायचं आहे, दोन बियाचा वापर करायचा नाही आहे. ज्यावेळेस नंतर आपल्याला बियाण्याचे तुटवडा भासेल त्यावेळेस आपण जे आहे तर मग त्या ठिकाणी परत एकदा लागवड करून घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्ही पाहिजे असल्यास दुसऱ्या वेळेस दोन दोन बिया लावू शकतात, पण तो पहिल्याच वेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी एक एकच बी लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर बी उगवून आल्यानंतर जसं आपण या ठिकाणी बघतो आता हे बी उगवून आलेलं आहे, त्याच्यामध्ये जे लागवड केलेली आहे ते एक एकच बी लावलेलं आहे. चुकून काही ठिकाणी दोन बिया पडल्या असतील ती गोष्ट वेगळी, परंतु आपण शक्यतो एक एकच बी लागवड केलेली आहे. आणि नंतर जर तूट पडली, खाडे पडले तर आपण त्या ठिकाणी परत ते भरून घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने जर आपण कापसाची लागवड केली तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. आणि एक बी लावण्याचं महत्त्व हे आहे शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामध्ये कापसाची नंतर दाटीवाटी होत नाही आणि दाटीवाटी झाल्यानंतरच सर्वात जास्त कापसाचं उत्पादन जे कमी येतं त्याचं कारण तेच आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण कापसाची लागवड करायची आहे. आणि हा कापूस आता ज्यावेळेस 35 दिवसाचा होऊन जाईल त्यावेळेस त्या ठिकाणी आपण कपाशीमधील जे तणनाशक असतं, घासा वगैरे, घासा याचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या निंदणीचा खर्च वाचतो आणि ज्या पद्धतीने आपण 4 फुटाची सरी ठेवलेली आहे त्यामध्ये आपण एक साईड वखरही आपण त्या ठिकाणी चालवू शकतो. अशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 12-13 क्विंटलच्या वरचं उत्पादन म्हणजे 15 क्विंटलचं अपेक्षित उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण एक कापसाची लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, तुम्हाला माहिती दिल्या जाईल. दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.